मंदिर आहे खरे कऱ्हे घाटामधलं खंडोबाचं मंदिर आहे. तर खंडोबाचं मंदिर आहे ना, तिथं आम्ही गेलेलो दोन दिवस अगोदर, म्हणजे परवा गेलेलो. तर आज आमच्या गावची जत्रा आहे, म्हणजे खंडोबाची, माघ पौर्णिमेला. आज खूप गर्दी असते तिथं. नाशिक पुणे हायवे आहे, हायवेवरती, नाशिक पुणे हायवेवरती आहे. तर पंचक्रोशीमधले सगळे लोक तिथे येतात मेन ठिकाणी, म्हणजे जेजुरीला, पालीला जे न जाता आहे ना, इथंच आमच्या गावामध्येच येतात. तर मोठी जत्रा भरते. तर आज आमच्या गावची जत्रा आहे. मी आहे आणि माझे मिस्टर पुढं चालले आहे. तर माझ्या हातामध्ये देव आहेत, फुलं पाणी वगैरे आहे, प्रसाद नैवेद्य आहे.
वळण आलं वळण.
तर पूर्वी आहे ना, वरती जायला आहे ना रस्ता नव्हता असा. तर आता ते मतदान झालं ना, त्यावेळेला बनवून दिला रस्ता वरती जाण्यासाठी. तर डायरेक्ट गाड्या जातात वरती. आम्ही पण अर्ध्या याच्यावरती लावली गाडी आमची, पूर्ण वरती नव्हती नेली. हे आमचं गाव आहे कऱ्हे घाट. दीपमाळ दिसायला लागली. फेब्रुवारी महिन्यात ते ना पौर्णिमेला यात्रा असते. तर इथं गर्दी भरपूर असते, सगळे लोक येतात आणि नैवेद्य खोबरं हळद उधळतात असे, खोबरं आणि भंडारा हळद. गेलेलो आम्ही, हे देव भेटवायला गेलेले आतमध्ये. आपले देव असतात ना, चपटे देव असतात, खंडोबा, भैरोबा देवीचा असतो. आणि आपले जे वीर असतात ना, वीर पण असतात. तर ते असे देवाला भेटवावे लागतात आणि आणायचे परत आणि तळी भरायची. तर असं मी तिथं नैवेद्य आणले होते ना, तर वांग्याचं भरीत बाजूला आणि भाकरी होत्या, तर ते नैवेद्य छोटे छोटे ते बाजूला. तर मग मी ते एकत्र नैवेद्य बनवून आता तिथं दाखवणार आहे, म्हणजे ठेवणार आहे.
पूर्वी छोटं होतं मंदिर, आता दोन तीन वर्षापूर्वी आहे ना मोठं बांधलं आहे. तिथं दीपमाळ पण केली ना, आजूबाजूला जागा पण भरपूर आहे. पहिलं पाणी पण नव्हतं, जागा पण नव्हती, एकदम असं डोंगराळ प्र डोंगराळ कसं राहतं गावठी सारखं, पण आता प्रगती केली आहे. आम्हाला जवळ आहे, आमच्या घरापासून दोन दोन किलोमीटर आहे. ते इथून झूम करून बघितलं तर आमचं घर पण दिसल. तिकडं आमच्या आजूबाजूला भक्ती शक्ती मंदिर आहे, ह्या डोंगराच्याच अपोजिट आहे, मध्ये मुंबई नाशिक पुणे हायवे आहे. तर तिथं आहे ना भरपूर लोक येतात आणि फोटो वगैरे काढून जातात. नैवेद्य ठेवायला चालली मी. ते त्यांना खोबऱ्याची वाटी हवी होती. खोबऱ्याची वाटी आणि हळद म्हणजे भंडारा देवापुढं ठेवतात तिथं, म्हणून ते ठेवलं. तर हे आमच्या गावातलं खंडोबाचं मंदिर आहे. आमचं दैवत आहे, कुलदैवत आहे आमचं कुलदैवत खंडोबा. तर आमच्या घरचे आहे ना, आम्ही जेजुरीला नाही जात. तर आमचे मोठे म्हणजे आमचे सासू वगैरे मोठे आहेत ना, तर त्यांनी सांगून ठेवलेलं की आपले जेजुरीला नाही जायचं, हाच आपला देव मोठा, तर आपण इकडंच जायचं, इकडंच देव भेटवायचे, इथंच जत्रेला जायचं, असं गावातच आपल्या, असं तिकडं जेजुरीला जायची गरज नाही, असं त्यांनी सांगून ठेवलं. म्हणून आहे ना आमच्या घरामधून कोणी जात नाही जेजुरीला, आम्ही इथंच येतो गावामध्ये. ते नैवेद्य भरते मी, बाजरीची भाकर आहे छोटीशी आणि त्याच्यावरती वांग्याचं भरीत ठेवते. आणि आतमध्ये गेले देव भेटवायला, आतमध्ये देव देवाला आपले देव भेटून आणणार. मूर्ती आहे ना ते खंडोबाची, त्यांना.
तळी भरायची आपल्याला.
आणि मी पण चालले आता नैवेद्य ठेवायला.
तुम्हाला जमते ना गाणं? <laughs> काय अडचण नाही. नाही तर
देव भेटून आलेले आहेत ते, आता तळी भरायला बसतील, तळी भरून घेतील.
आता हे काय जत्रेच्या दिवशी परवा नाही, आम्ही म्हटलं चला रविवार आज भेटून घेऊ देऊ.
आपण किती मोठं झालं, किती सुशिक्षित झालं, तर पण आपल्याला आपलं कुलदेवाचं कुलदेवीचं करावं लागतं आणि करायलाच पाहिजे.
हा नाही नाही जेजुरीला नाही, मुंबईला जायचे ते.
बरोबर, जागा एकदम भारी मिळाली.
नंतर आम्ही गेलेलो ना, थोडा वेळ थांबलो ना, तेव्हा गर्दी नव्हती, पण नंतर नंतर आहे ना गर्दी व्हायला लागली.
जागा भारी मिळाली म्हटलं खाली. हां, बसन ना.
रविवारी पण जातात लोक, जत्रा पण करतात तिथं. तर आम्ही गेलेलो ना खाली, म्हणजे ते खाली ते राक्षस कोण
थोडं दगडाने नाही ते करायचं, थोडंसं पाठीमागून आहे ना, थोडा एक झटका मारावा लागेल त्याला.
अहो पण मागं लागलं मोठ्याला घंटा होता काय आयला कोणी पेरून नाही.
असतो ना तिथं खाली म मंदिराच्या खाली मध्यभागी,
काय देवाच
देवाचं पुराणा राव लोकांना काय लोक आहे.
तर तिकडे आहे ना ते म्हणजे बकरं वगैरे पण कापतात तिथं.
काय पहिल्यापासून चालत आल्यात. <laughs> देवाच्या चोऱ्या करतात, मग काय करावं?
देवच समजा काय काय.
काय करणार पण आता एवढं सी सी टी व्ही टाकेले तरी
काय पाय मग ते कसं झालं?
त्यांनाही त्याचा त्रास होतोच, आपल्याला वाटतं पण.
देव कुठं काठी घेऊन मारत असतो.
नाही नाही, काठी नाही, पण मारतो तो इनडायरेक्ट.
मग
सजा झाल्याशिवाय राहत नाही माणसाला. करताना मजा वाटते, पण सजा शंभर टक्के होती.
खेळायलाच लागत ते, खेळल्याशिवाय नाही काही.
हा, ते इथंच फिरून जायचे पूर्वी तरी वडिलांचं मुलाला, आता नाही आता.
नाही नाही, आता इथंच करा आणि इथंच खेळा.
हा, तुमचंच तुम्ही फेडून जायचं, तुम्हाला माफी नाही.
लय मोठं तर आपलं छोटं का का
नाही.
नाही, लय भारी काम झालं. ती यात्रेच्या आधी लागून गेली. आज रविवार आहे, खंडोबाचा वार आहे आणि ती छान झाली.
मी नैवेद्य ठेवून आली आहे, नैवेद्य ठेवून झाले आतमध्ये आणि बघते कुठं बाहेर कुठं काय सीन असतो का चांगला बा व्हिडिओ बनवायला किंवा काय असं,
ती जागा लय भारी मिळाली.
दोन वेळेस आणून बसवला असं एवढा घंटा आणून बसवला होता.
आणि लक्ष तिकडंच असतं आपल्याला व्हिडिओ बनवायचे, मग कुठं काय चांगलं
त्याला
नाही राहत काय
दिसतं सीन वगैरे.
कापून नेता का काय करताय? बिल्डिंगचा डाग एखादा दिवस.
डायरेक्ट वेल्डिंग मारेल होतं, तोडून नेलं डायरेक्ट.
हा, तरी पण काढली. काय करावं मग आता काय?
आता ते तर घंटा बाहेर होता, तोडून नेला आतमध्ये कुलप तोडून आणि मधला सुद्धा मोठा घंटा, मोठाला समया देवाचे मुकुट.
हा, अरे बाप, यार
घेणार रे ते.
करून घेणार तेच म्हटलं. बरं, आपण गडावर जाऊ, सगळं मार्गी लागेल बरोबर.
नैवेद्य ठेवलेलं आहे देवापुढं, आतमध्ये ठेवलं, बाहेर नंदीला पण ठेवलं. तळी भरायला बसलेले आहेत. तळी म्हणजे देव ठेवतात ताटामध्ये, मग भंडारा वाहतात. भंडारा म्हणजे हळद, आणि असं ताटामध्ये वरती करतात सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळे नाना परी, देवाचा शृंगार कोटलागो शिखरा, खोबऱ्याचा खणका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
जा. तुमचा येळकोट येळकोट येळकोट. असं आणि आरती म्हणतात त्याची खंडोबाची. हे तळी भरत होते ना तोपर्यंत मग मी बाहेरच्या देवांना नैवेद्य ठेवले. आजूबाजूला दोन तीन दे देवी आहे, दीपमाळ आहे आणि इकडं एक देवी त्या त्यांना नैवेद्य ठेवला.
थोडी वाटली कापताना.
बोल सदानंदाचा येळकोट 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 खंडेराव महाराज की जय, म्हाळसा बानाई की जय, कडी पठार की जय, रेणुका माता की जय, दिंडी प्रधान की जय.
तुम्हाला आरती नाही येत का कोणाला?
तळी भरायला आहे ना पाच जण लागतात, म्हणजे एकट्याने किंवा दोघांनी तळी नाही भरली जात, पाच जण पाहिजे आणि टोपी घातलेली वरून पाहिजे, म्हणजे डोक्यावरती काहीतरी पाहिजे.
म्हणले सदानंदाचा एकूण.
तर मग ते जोपर्यंत आम्ही गेलो तेव्हा कोण नव्हतं ना, तर मग आम्हाला थांबावं लागलं की अजून एक दोघं येतील बुवा असे. पाच जण लागतात तळी भरायला.
हा काही बाहेर ठेवायला लागेल ना.
मी हे भंडारा लावलेला आहे. आमची खंडोबाची मूर्ती आहे.
उलट
येळकोट येळकोट जय मल्हार. आज आज यात्रा आहे, आज खूप गर्दी असते तिथं.
आज आहे ना फेब्रुवारी महिन्यात बारा तारखेला पौर्णिमा आहे आणि आज यात्रा आहे तिथं आमच्या गावची.
हे मी नैवेद्य इथं पाया पडलेली आहे, फुलं वगैरे वाहिले, पाया पडली. ते तिथे एक दादा होते, त्यांना म्हटलं तुम्ही शूटिंग घ्या थोडीशी पाया पडताना, मग त्यांनी घेतलेले.
बरं आहे का?
हे मंदिर आहे आतमधून खंडोबाचं, बाहेर नंदी.
हे आमचं खंडोबाचं मंदिर आहे.
हे आमचे तिथं बसलेले, त्यांना गावातले ओळखीचे मिळाले फ्रेंड त्यांचे बसलेले आहेत ते.
खरं आमचं जेजुरीचं आहे, पण जेजुरीला कुणी जात नाही, इकडंच येतात, आमच्या गावातलंच आहे. हे आजूबाजूचे पंचक्रोशीमधले लोक पण इथंच येतात, म्हणजे मेन इथंच येतात, जेजुरीला कुणी जात नाही.
कळस, देवाचा कळस.
कऱ्हे पठार, आमच्या गावाचं नाव कऱ्हे, कऱ्हे घाट. ते आमचं गाव आहे. गावाकडची माणसं आहे आमची.
इकडं आता ह्या साईडला आहे ना शक्ती भक्ती मंदिर आहे,
इकडं डेऱ्यांची शाळा आहे,
थोड्या अंतरावर अपोजिट खंडोबाच्या मंदिराच्याच अपोजिट आहे डेरेंचं
आयुर्वेदिक विद्यालय पण आहे. पण तिथे ना शक्ती भक्ती मंदिर झालंय, तर त्याच्यामध्ये दत्ताची शंकराची
हे तिथं छोट्या मुला शाळा आहे आणि त्यांचं विद्यापीठ पण आहे, आयुर्वेदिक विद्यापीठ, तिथंच मंदिर बांधलंय.
पिंड आहे आणि दत्ताची मूर्ती आहे. तर तिथे सगळेजण येतात, भेट देऊन जातात, चांगलं आहे.
हा नाशिक पुणे हायवे,
छान आहे मंदिर, बरेच जण जाऊन आलेले, आम्ही पण गेलेलो.
नाशिक पुणे हायवेवरती तिथून इथून एक किलोमीटर आमचा फाटा आहे. नंतर मग आमचं गावामध्ये रस्ता जातो. तिकडं दोन तीन किलोमीटर गेलं की आमचं घर आहे मग तिकडे. तर असं हे आमचं गाव आहे.
आता शक्ती भक्ती मंदिर बघितल्यानंतर मी आता उजव्या साईडने आलेली आहे, चालली आहे
मंदिराची पाठची साईड आहे. स्टँड आणलेला नाहीये. स्टँड आणला तर सगळे लोक बघत राहतात तिकडं, गावचे लोक.
मंदिराच्या उजव्या साईडने पाठवून, म्हणजे मंदिराच्या डाव्या साईडने, पण आपण उजव्या हाताने चाललोय असं.
मंदिराची डावी साईड आहे. पुढं दीपमाळ आहे. नारळवाला बसलेला आहे. नंदी आहे.
ही डावी साईड आहे मंदिराची.
पहिले आहे ना चालत चालत यावं लागायचं, तर आता इथं आहे ना डांबरी रस्ता केलाय असा.
एक गाडी पण आली आहे वरती, म्हणजे एवढा चांगला रस्ता झाला आहे.
तर आता गाडी पार वरती आली आहे कुणाची तरी, आम्ही मध्येच उभी केली.
डायरेक्ट त्या दादांना चालता येत नव्हतं ना, मग त्रास होत होता चालायला, म्हणून त्यांनी डायरेक्ट वरती गाडी आणलेली.
तर ही डावी साईड आहे. पळसखेडे, नांदूर शिंगोटे, पळसखेडे इकडं आहे. तर इकडं आहे ना,
मग हा रस्ता एकदम छान रस्ता बनवला आहे, म्हणजे आता चालायला पण काही वाटत नाही आणि गाडी पण अर्ध्या रस्त्यावरती, आमची तर अर्ध्या रस्त्यावरती, पण काही पार इकडं पण येतात.
हां तिकडं इकडं आहे ना, तर किती जवळ दिसेल मला नाही माहिती, पण तिथं कळस दिसतो पिवळ्या कलरचा अष्टगंधी.
इकडे आहे ना आता प्रदीप दादांचं मठ आहे,
तर ते ना ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठ आहे, नांदूर शिंगोटे, करेघाट.
ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठ, नांदूर शिंगोटे, करेघाट. तर मी आता दाखवते इथे जवळ आहे आम्हाला, आमच्या गा म्हणजे गावातच, आमचं गावच ते करेघाट.
प्रदीप दादा सोनवणे आमचे भाऊ यांचा मठ आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे.
तर झूम करताना मला आलं नाही, पण तिथं खाली आहे.
तर एवढा जवळ आहे आम्हाला, करेघाटातच आहे.
पहिल्यांदा दिसलं, आता नंतर पण दिसल ते.
तिकडून नांदूर शिंगोटे आहे आणि पळसखेडेला आहे.
उजेड होता ना, मग दिसत नव्हतं ते स्क्रीन.
तर एवढा जवळ आहे आमच्या.
तर मी प्रयत्न केला आहे झूम करून घेण्याचा. तर प्रदीप दादांचा मठ आहे
तर शनिवार रविवार तिथं गर्दी खूप असते, प्रश्न उत्तरं घेतात दादा.
स्वामी समर्थांचा.
हे आमचं असं गाव आहे.
तर तिथं आहे ना वारुळावरतीच त्यांनी मंदिर बांधलं आहे काचेचं, आणि त्याच्यामध्ये मूर्ती ठेवली, खूप सुंदर देखाव दिसतं ते. माझी एक व्हिडिओ पण आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, प्रदीप दादांच्या मठातलीच आहे.
आमच्या गावची जत्रा आहे ना बुधवारी आहे, पण आता आम्ही इथं नाही आहे ना, त्याच्यामुळे मग आताच आम्ही दर्शन घेऊन जातोय.
मी नाव नाही दिलेलं आहे किंवा दादांना विचारायचं होतं पण नाही विचारलं, पण मी आहे माझे व्हिडिओ.
देवांना भेटवलं आणि देवांना भेटवलेलं आहे. भेटवलं म्हणजे देवांना त्या खंडोबाला असं भेटवतात.
आता आमची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे.
नंदी आहे.
आम्ही आलो आहे आता मन मंदिर दाखवते. नाही आता
हा, झाला.
तळी भरून झाली त्यांची.
वेगवेगळे देव कर, ते वेगळे ठेव, त्याची पाच प्रसाद घे.
ह्या ताई आहेत आमच्या गावातल्याच आहे त्या.
याला
त्या नाही त्यांचे वडील असायचे, म्हणजे मा पुरुष माणसं असायचे, पण आता ताईन ते आहेत, मग तेच थांबतात तिथं, गावातल्याच आहे त्या.
आई जगन्नाथ पोरगा आहे.
हे आमचं खंडोबाचं मंदिर आणि हे आम्ही भंडाराला गेलेलो आम्ही.
शिवराम बाबाचा पुतण्या.